प्रकरण दुसरे, इयत्ता नववी, वास्तव संख्या. खालील प्रमेय संख्या पी छेद क्यू रूपात लिहा. पहिलं शून्य पॉईंट सहा. पहिलं समजा एक्स बरोबर शून्य पॉईंट सहा, दशचिन्ह एक अंकी संख्या म्हणून दहा एक्स इक्वल बरोबर सहा पॉईंट सहा. वजाबाकी करा, दहा एक्स वजा एक्स बरोबर हे सहा पॉईंट सहा वजा शून्य पॉईंट सहा. दहातून एक गेला नऊ एक्स बरोबर हे दशमलव सहा सहा कॅन्सल, मग सहा, मग एक्स बरोबर सहा छेद नऊ, तीनने भागला तीन दोने सहा, तीन त्रिक नऊ, मग उत्तर शून्य पॉईंट सहा बरोबर दोन छेद तीन. दुसरं शून्य पॉईंट सदतीस बार. समजा एक्स बरोबर शून्य पॉईंट सदतीस बार, दशचिन्ह दोन अंकी संख्या शंभर एक्स बरोबर पूर्ण संख्या थर्टी सदतीस पॉईंट सदतीस बार. शंभर एक्स वजा एक्स बरोबर सदतीस पॉईंट सदतीस बार वजा शून्य पॉईंट सदतीस बार. शंभर वजा एक नव्याण्णव एक्स बरोबर हे सदतीस बार कॅन्सल सदतीस, म्हणून एक्स बरोबर सदतीस छेद नव्याण्णव. आन्सर शून्य पॉईंट सदतीस बार बरोबर सदतीस छेद नव्याण्णव हे पी छेद क्यू रूप. तिसरं दोन पॉईंट पाचशे चौदा. समजा एक्स बरोबर दोन पॉईंट पाचशे चौदा बार, दर तीन अंकी संख्या हजार, एक हजार एक्स पूर्ण संख्या दोन हजार पाचशे चौदा पॉईंट पाचशे चौदा बार. वजाबाकी एक हजार एक्स वजा एक्स बरोबर दोन हजार पाचशे चौदा पॉईंट पाचशे चौदा वजा दोन पॉईंट पाचशे चौदा बार. दोनशे पा चौदा पाचशे चौदा पाचशे कॅन्सल, इकडे नऊशे नव्याण्णव एक्स बरोबर वजाबाकी केली, उत्तर दोन हजार पाचशे बारा, दोन हजार पाचशे बारा. म्हणून एक्स बरोबर दोन हजार पाचशे बारा छेद नऊशे नव्याण्णव. म्हणून उत्तर दोन पॉईंट पाचशे चौदा बार बरोबर दोन हजार पाचशे बारा छेद नऊशे नव्याण्णव. चौथं पंधरा पॉईंट एकोणनव्वद. समजा एक्स बरोबर पंधरा पॉईंट एकोणनव्वद बार. दहा शून्य दोन अंकी संख्या शंभर एक्स बरोबर पूर्ण संख्या पंधरा एकोणनव्वद आणि पॉईंट बार. वजाबाकी शंभर एक्स वजा एक्स बरोबर एक हजार पाचशे एकोणनव्वद पॉईंट एकोणनव्वद बार वजा पंधरा पॉईंट एकोणनव्वद बार. वजाबाकी नव्याण्णव एक्स बरोबर बार बार गेले, उरले एक हजार पाचशे चौऱ्याहत्तर. मग एक्स बरोबर एक हजार पाचशे चौऱ्याहत्तर छेद नव्याण्णव. उत्तर पंधरा पॉईंट एकोणनव्वद बार बरोबर पंधरा चौऱ्याहत्तर.